AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
रायपूर येथे डेंग्यूमुळे एका तरुणाचा मृत्यू. बुलढाणा तालुक्यातील रायपूर येथील एका डेंग्यूग्रस्त रुग्णाचा मृत्यू झाल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेत. नातेवाईकांसह संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी वीस जुलै रोजी सायंकाळी चार वाजता मृतदेह थेट ग्रामपंचायतीसमोर आणून ठेवला. हजारेक लोक जमल्यानं मोठा तणाव निर्माण झाला. कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची चिन्हे दिसताच पोलिसांना तातडीनं हजर व्हावं लागलं. जमावाकडून सचिवासह सरपंच सीमा देशमाने यांचे पती सुनील यांना धारेवर धरण्यात आलं. अखेर ग्राम विकास अधिकारी गणेश पायघन यांनी पंधरा दिवसात गावाची साफसफाई करण्याचे आश्वासन दिले. गावातील गजानन त्र्यंबक कर्डेल वय वर्ष बेचाळीस यांना काही दिवसांपासून ताप होता. पाच दिवसापासून चिखली येथील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होता. डेंग्यूचा ताप असल्यानं निदान झाले, मात्र प्रकृतीत काही सुधारणा न झाल्यानं त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील एम जी एम हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी भरती करण्यात आलं. दरम्यान वीस जुलै रोजी पहाटे साडेतीन वाजता गजानन कर्डेल यांचा मृत्यू झाला. याबद्दल गावात माहिती समजताच गावकरी संतप्त झाले. छत्रपती संभाजीनगर येथून सायंकाळी आणलेला मृतदेह घरी न नेता थेट ग्रामपंचायत कार्यालयासमोर नेण्यात आला. या ठिकाणी महिला आणि पुरुषांनी ठिय्या मांडला. रायपूर पोलीस ठाणेदार दुर्गेश राजपूत आणि कर्मचाऱ्यांनी प्रकरण हाताळले आणि गावात साफसफाई करण्याचे आश्वासन दिल्यानं तणाव निवळला. AKSHARAJ MEDIAसाठी ब्युरो रिपोर्ट, रायपूर, बुलढाणा.